नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते की एकदम मस्त आहात. मी पण एकदम मस्त आहे. तर एका ताईंची व्हिडिओला म्हणजे लाईव्हला कमेंट होती की घर दाखवा आतून म्हणून. तर मग ते काय अंधार होता, लाईव्हला काय घर दाखवू शकत नव्हते. तर हे आतून घर आहे, कपडे वगैरे वाळू घातलेत. ही सानू रडत आहे, गेट लावली, जाऊ नको तिला, तिची तब्येत नाही आहे बरोबर. आणि ते आणाया गेली मोठी दीदी माझ्या दुकानावर गेली, मॅगी खायची त्यांना. तर आता ती पण रडत आहे, मला जायचंय म्हणून, कारण की ती तिकडे गेली की खेळत बसते तिकडंच. तर मी घर दाखवते आईचं. हे पाणी भरून ठेवलेलं आहे, प्यायचं पाणी. हे किचन आहे, ते इकडं बेडरूम आहे. हे झोका बांधलंय दादूसाठी, माझ्या स्वामीसाठी. तर एक मिनिट. आणि हे इकडं हे हे एक रूम आहे, तर खत औषध वगैरे ठेवले असतात. हे आहे रूम, किचन. तर काही एवढं भारी पण नाही आहे, हे एकदम साधं सिंपल. हे इकडं देवघर, इकडं किचन. आता आम्ही स्वयंपाक तर खाली बसूनच करतो. हे वर किचनवरती म्हणजे गरमी होते आणि एवढं उभं राहून पण आईला जमत नाही, आणि मला पण तर बसून स्वयंपाक करतो खाली. तर हे आहे छोटंसं घर माझ्या आईचं. किचन हे म्हणजे किचन म्हणलं तर. आणि हे आणि इकडे एक बेडरूम आहे, जे की मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला. तर बघते मी सानू कुठं गेली तर. आणि हे गेट आहे दोन, तिकून एक गेट आहे, इकून एक गेट आहे. बाहेरून दाखवते मी तो गेट, त्या दिवशी दाखवलेला आहे मी बाहेरून. हे हे ते दिसत असेल ते ती थैली लावलेली, तिथं हे खिडकी आहे, म्हणजे पाणी घुसतंय ना पाऊस आला की, त्याच्यामुळं ती थैली लावलेली आहे, काच वगैरे आहे. तर हा एक गेट आहे. तर इकडं समजा हे कचरा वगैरे असतं तर सर्प वगैरे यायची भीती वाटते, याची काढायची, त्याच्यामुळं ते पत्र लावलेत पप्पांनी. हे अंगण आहे आमचं. हे सीताफळाचं झाड. हे फुलं ओळखता का, कशाची फुलं आहेत, कोणती फुलं आहेत हे सांगू शकता का? हे गणेशवेल आहे, गणेशवेल छान दिसते ना, मला तर आवडतं गणेश वेलाची फुलं. सानू बघूया कुठे गेली तर, पोचली वाटतं दुकानावर डायरेक्ट. तिला सांभाळणं खूपच अवघड आहे बरं. एक मिनिट बघते मी, चालू राहू द्या तुम्ही. तर काही दिसत नाही इकडं कुठं. स्वामीनी गेले वाटतं दुकानावर.
भेटली शेवटी, दुकानावरच जावं लागलं. दुकानावरनंच ही स्वामिनी, सॉरी रुद्राणी आणि ही ए स्वामिनी इकडं बघ, नाही बघत आता ते. ही शेवटी गेलीच दुकानावर दिदी माझ्या मागं आणि घेऊनच आली मॅगी, कारण की त्यांना ताप आली तर भूक भूक लागायली तर ताप आली, त्याच्यामुळं तर काही खावं लाग खावं वाटेना त्यांना, जेवणच करणं गेला. तर म्हणले मम्मा मला मॅगी खायची, तर दुकानावर गेल्या तर काही इप्पी आणली. इथं आवडत नाही मला पण नाही आवडत, त्यांना पण नाही आवडत, पण ती येलोवाली मॅगी तिथं भेटलीच नाही. तर काय करणार आता, याच्यावरूनच काम करावं लागेल. ही वाली इप्पी इथं मला बिलकुल नाही आवडत, त्यांना पण नाही आवडत. पण आता नाही लागून खाणंच आहे, कारण की जेवण तर नाही करत आहे, पोळ्या नाही खाले. तर चला मॅगी बनवते मी, या खायला मॅगी. त्यांना पण भूक लागली आहे, भरपूर भूक लागली त्याला, मॅगी बनवून देते. तर ठीक आहे, बाय बाय. संपूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद. तर बनवते मी आता मॅगी, त्यांना खाऊ घालते. तब्येत खूपच बिघडली जास्त त्यांची, कारण की ताप काय राहीना, कालच जाऊन सलाईन वगैरे लावून आणलं आहे, तर आता राहील थोडं थोडं औषध वगैरे पेल्यावर. तर बाय सर्वांना, भेटूया अशा पुन्हा एक ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि मस्त मजेत राहा. Bye bye.